आणि आत्ताची महत्वाची अपडेट आपण बघतोय. पिक्चर अभी बाकी है. Manoj Naravane यांनी केलेलं हे महत्वाचं विधान आहे. Chief of army Manoj Naravane यांनी केलेलं हे महत्वाचं ट्विट आहे. पिक्चर अभी बाकी है. यापूर्वीच आपल्या समोर आलेल्या काही प्रतिक्रियांमध्ये आत्ताशी पंजा मारलाय, जबडा उघडायचा आहे अशा स्वरूपाचं हे ट्विट आहे. अभी पिक्चर बाकी है आपण बघतोय Manoj Naravane यांची ही एक्स पोस्ट आहे. Manoj Naravane यांनी केलेली ही पोस्ट अतिशय महत्वाची आहे, कारण अर्थातच ज्या पदावरती ते विराजमान आहे त्या पदावरती बसून त्यांनी केलेलं हे वाक्य अतिशय सूचक आहे आणि म्हणूनच Manoj Naravane हे सूचित करतायत. माजी लष्कर प्रमुख Manoj Naravane यांनी केलेलं हे ट्विट आहे आणि यात ते म्हणतायत अभी पिक्चर बाकी है. खऱ्या अर्थानं दहशतवादाचं समूळ उच्चाटन करणं हाच आता यापुढचा भारताचा हेतू असेल, जेणेयोगे निष्पाप अशा कोणत्याही नागरिकाला आपला जीव गमवावा लागणार नाही. पाकिस्तान त्यांच्याकडनं कोणतीही कारवाई करत नाही आणि म्हणूनच आता कारवाई करण्याचं काम हे भारतानं हाती घेतल्याचं दिसतंय. अभी पिक्चर बाकी है. Manoj Naravane यांनी केलेलं हे विधान अतिशय सूचक आणि महत्वाचं आहे. operation sindoor नंतर Manoj Naravane यांनी केलेलं हे सूचक विधान आहे. आतापर्यंत आपण जर बघितलं तर लष्कराची भूमिका खूप महत्वाची होती. पंतप्रधानांनी या तिन्ही दलांना पूर्णपणे मोकळीक दिलेली होती, सूट दिलेली होती. नेमकं हल्ल्याचं ठिकाण, हल्ल्याची वेळ आणि हल्ल्यासाठी लागणारी शस्त्रास्त्र तुम्हीच ठरवा असं सांगितलेलं होतं आणि त्यानंतर कारवाई झाली. आता माजी लष्कर प्रमुख Manoj Naravane यांनी केलेलं हे विधान अतिशय महत्वाचं आहे. अभी पिक्चर बाकी है म्हणतायत Manoj Naravane. अर्थातच अनेक सर्वाधिकार हे लष्कराकडे दिलेले आहेत. माजी लष्कर प्रमुख म्हणून काम पाहिलेले Manoj Naravane यांनी केलेलं हे विधान महत्वाचं आहे. अभी पिक्चर बाकी है असं म्हणतायत Manoj Naravane, ज्यांची ओळख आपण पाहिली तर मुळातच महाराष्ट्राशी त्यांचं महत्वाचं नातं. पुण्याचे Manoj Naravane यांनी आपला कार्यकाळ भूषवला आणि त्यानंतर आता त्यांनी केलेलं हे विधानही सूचक आहे. माजी लष्कर प्रमुख म्हणतायत अभी पिक्चर बाकी है. याचाच अर्थ operation sindoor ही झाकी आहे, पिक्चर अजून बाकी आहे अशा स्वरूपाचं हे विधान आपल्याला पाहायला मिळतंय. सूचक इशारा आहे पाकिस्तानसाठी, आपल्या शेजारी राष्ट्रांसाठी सुद्धा. जे जे पाकिस्तानला मदत करतील अशा सर्वांना आता भारताकडनं चोख प्रत्युत्तर दिलं जाणार आहे. तुर्कीला केलेली मदत तुर्की विसरला का अशा स्वरूपाचे प्रश्न उपस्थित केले जात होते. कृतघ्न स्वरूपाची ज्यांनी कृत्य केलेली आहेत अशांना सुद्धा भारत येत्या काळात अर्थातच आपल्या कारवाईतनं उत्तर देईल. त्यासाठी दरवेळेला ऑपरेशनची गरज पडणार नाही, मात्र आपली काही कृती आणि आपण करत असलेली आर्थिक कोंडी सुद्धा अनेक प्रश्नांची उत्तरं देणारी असणार आहेत. अभी पिक्चर बाकी है, अतिशय सूचक विधान. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, माजी लष्कर प्रमुख म्हणतायत पिक्चर अभी बाकी है, काय याचा अर्थ घ्यायचा?
बिलकुल, ऑपरेशन कसं केलं जातं, कशा पद्धतीनं ते इम्प्लिमेंट केलं जातं आणि त्यानंतर ते ऑपरेशन तिथं संपतं का की पुन्हा आणखीन सुरू राहतं, या सगळ्याच गोष्टीची माहिती जी आहे ते माजी लष्कर प्रमुख Manoj Naravane यांना आहे, कारण ते लष्कर प्रमुख राहिलेले आहेत. आर्मीमध्ये संपूर्ण आयुष्य त्यांनी घातलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांनी हे सूचक विधान केलेलं आहे. कदाचित आणखीन भारत जो आहे तो महत्वाचा आणखीन कठोर पाऊल उचलण्याच्या तयारीमध्ये असेल, कारण यापूर्वी आपल्याला माहित आहे की सिंधू नदीचा करार रद्द केला आणि बाकी महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत आणि त्यानंतर हा एअर स्ट्राईक, त्यामुळे आणखीन पुढचं भारताचं पाऊल काय असणार आहे, कशा प्रकारे अजून पाकिस्तानचं नाक दाबलं जाणार आहे, कारण दहशताच्या विरोधामध्ये दहशतवादांचं पालन पोषण पाकिस्तान करत आहे आणि त्या संदर्भामध्ये पाकिस्तान मूक गिळून गप्प आहे. मग अशा वेळी पाकिस्तानचं तोंड उघडण्यासाठी नाक दाबणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा एअर स्ट्राईक का आणखीन कोणती महत्वाचं भारत जो आहे तो भूमिका घेईल असं हा जो संकेत दिलेला आहे त्यावरून दिसून येते. परंतु नेमकं आता भारत पुढे काय करणार पाहावं लागणार आहे.
नक्कीच. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. माजी लष्कर अधिकारी आनंद देशपांडे आपल्या सोबत आहेत. आनंद देशपांडेजी, एक महत्वाचं ट्विट आलेलं आहे, अभी पिक्चर बाकी है म्हणतायत Manoj Naravane, काय सूचित करायचंय आपल्याला?
आता असं आहे ना की हे बाजू ही चालू राहणार आणि जोपर्यंत त्यांची काय रिॲक्शन येईल ते आपल्याला काय करायचं ते कळणार नाही. तर पिक्चर बाकू म्हणजे ते पण रिॲक्शन देतील, त्याच्यानंतर काहीतरी आपण करू. तर 2-3 दिवस तरी हे सत्र चालू राहील
नक्की.
किंवा त्यांना कळालं की आपण चुकलं तर बंद होईल.
operation sindoor मधनं आपण एक सणसणीत चपराक दिलेली आहे, पण ज्याला म्हणतो ना शेपूट वाकडे वारंवार पाकिस्तानचं आणि तशा स्वरूपाची विधानं समोर येत आहेत. अगदी सडेतोड उत्तर द्यावं लागणार आहे. आम्ही तुमच्यावरती हल्ला केलेला नाहीये, आम्ही तुमच्या लष्करावर हल्ला केलेला नाहीये, आम्ही तुमच्या नागरिकांवर हल्ला केलेला नाहीये. आम्ही जर दहशतवादावर हल्ला करतोय तर अशा स्वरूपात तुमची उत्तरं किंवा तुमच्या प्रतिक्रिया का, हा सुद्धा भारताला आता प्रश्न विचारण्यासाठी महत्वाचा मौका आहे. आनंद सर.